पुण्यातल्या पोर्शे अपघातानंतर अख्खं Pune हादरलंय. श्रीमंत पोरांची अय्याशी, बेदरकारपणा, त्याबरोबरच पुण्यात वाढलेलं नाईट लाईफ, बार, पब संस्कृती यावरही जोरदार चर्चा होऊ लागली आहे. या अपघातानंतर Pune, विशेषतः पुण्याचं नाईट लाईफ बदललंय का? पुण्यातल्या या नाईट लाईफचा रिअॅलिटी चेक केलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
Pune Kalyani Nagar Porsche car दुर्घटनेनंतर पुण्यातील पब्सचं नेमकं वास्तव काय आहे आणि आता पुण्यातली परिस्थिती नेमकी काय आहे याचा रिअॅलिटी चेक आम्ही अ, करणार आहोत. आणि यासाठी ज्या ज्या भागांमध्ये हे पब्स आहेत, रेट्रो बार आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, डीजे थेक आहेत, अशा ठिकाणी आम्ही आलो आहोत. आणि सध्या मी पुण्याच्या हिंजवडी परिसरामध्ये आलो आहोत आणि हिंजवडी परिसरात अ, एका इमारतीत काही लाउंजेस आणि काही पब आहेत आणि त्याच्या माध्यमातून नेमकी या ठिकाणी आता काय वास्तव आहे, कशा पद्धतीने अ, तरुणांना प्रवेश दिला जातो हे बघण्याचा प्रयत्न आम्ही याच्या माध्यमातून करणार आहोत. ही आपण काही अ, अ, सगळी पब्स दाखवतोय. अ, ह्या पबचा रिअॅलिटी चेक आणि या सगळ्या परिसरातील रिअॅलिटी चेक आपण करतोय. सध्या साडे अकरा वाजले आहेत आणि नेमकी साडे अकरा वाजताची पबच्या आतमधली परिस्थिती काय असणार आहे हे आपण ब- बघणार आहोत. पुण्याच्या अनेक पबमध्ये आपण जर बघितलं तर आत्ता ज्या पद्धतीनं अ, अठरा वर्षावरील अ, या ठिकाणी येणारे तरुण आहेत की नाही याची तपासणी केली जाते. त्या ठिकाणी विशेष बाउन्सर्स देखील ठेवण्यात आलेले आहे आणि ही रिअॅलिटी चेक आपण करतोय. मॅनेजर्स आहेत, त्यांच्याशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आप मुझे बताइए, अ, अ, जो हादसा हुआ अ, अ, कल्याणी नगर में, उसके बाद आपकी तरफ से क्या प्रिकॉशंस लिए जा रहे हैं?
वेल, uh, सबसे पहले तो हमने एज प्रूफ चेक किया है because हमें वो बहुत इम्पॉर्टेंट है, because we know कि अभी जो हादसा हुआ है वो सब पे बहुत ज़्यादा प्रेशर है अभी, तो we make sure that we check their age limits and अगर जो भी ट्वेंटी वन के नीचे है we strictly like tell them कि नहीं होगा, आप लोग please we can go home. So that's how we we are taking it. And yes, we make sure कि हम लोग और एक बार चेक करते हैं अंदर पे कि कोई फेक आईडी लेके अंदर गया तो नहीं है. सो we check, हम बाउंसर्स को बोलते हैं कि आप जाके चेक करो, जिसका भी मिलता है हम इन हम लोग डायरेक्टली उनको बोलते हैं कि आप लीव कर जाओ प्लीज.
ओके, लिकर सर्व करने के लिए भी अ, लगभग इक्कीस साल की अ, उम्र का अ, ये एक्साइज डिपार्टमेंट दिया है, उसके लिए क्या आपने स्टेप्स लिए हैं?
सो फर्स्ट uh, पहले बार काउंटर में ऑफकोर्स लोग को जाना पड़ता है ऑर्डर करने के लिए, तो हम लोग उनको चेक करते हैं पहले कि अगर आपके पास वैलिड आईडी है, वो अंदर भी चेक होता है लीकर के पास भी. अगर आईडी है ट्वेंटी वन प्लस हो तभी हम सर्व करेंगे लीकर, और एल्स हम नहीं करेंगे.
Okay okay, liquor permit भी आपके हाथ में दिख रहा है.
तो that's how we do. Yes, हमारे पास है, we have the liquor license. This is one.
तर आपण बघतोय अ, काही सुधारणा झालेली आपल्याला बघायला मिळते पब्स आणि रे रेस्टॉरंट्समध्ये आणि अठरा वर्षाखालील मुलांना प्रवेश दिला जात नाही. यासोबतच ज्यांचं वय एकवीस वर्षापेक्षा अ, कमी आहे त्यांना दे देखील या पबमध्ये प्रवेश तर दिला जात नाही, त्यासोबत मद्य देखील सर्व केलं जात नाही. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरामध्ये झालेल्या पोर्शे कार दुर्घटनेनंतर दोन त्यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला होता आणि यानंतर आता पुण्यातील पबचं प्रकरण चांगलं गाजतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय आणि पोलीस देखील ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे. सध्या आपण हिंजवडी परिसरामध्ये आलो आहोत आणि हिंजवडी परिसरात पोलिसांच्या माध्यमातून देखील आता चेकिंग ड्राईव्ह करण्यात आलेला आहे. पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहे. आपण सध्या हिंजवडी परिसरातील अ, एका अ, नामांकित अशा पबमध्ये आहोत. नियमावली देखील अ, ए- त्याच्या एंट्रन्सवरच अ, लावण्यात आलेली आहे आणि काही अ, पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करतो. अ, सर, अ, तुम्ही या ठिकाणी आले आहात, अ, आता अ, नेमकं कशासाठी आले आहात आणि काय केलं जातंय तुमच्या माध्यमातून?
नाही नाही, हे आमची रुटीन चेकअप आहे. बार आणि रेस्टॉरंट जे आहेत यांना आम्ही रोज जिथं लिकर लायसन्स आहे त्यांना आम्ही ह्या रोज माहिती देत असतो की मायनरला तिथं कोणाला एंट्री द्यायची नाही आहे आणि त्यांनी रूल्स आणि रेग्युलेशनचं पालन करायचं आहे आणि विहित वेळेत त्यांनी हॉटेल बंद करावं म्हणून आमचं हे रुटीन चेकअप आहे.
आता ज्या आता अ, आपण जर बघितलं तर कल्याणीनगर परिसरात जो अपघात झाला यानंतर काय अतिरिक्तची खबरदारी तुम्ही तुमच्या विभागात घेताय?
यापूर्वीपासून आम्ही खबरदारी घेतोय, पण आता विशेष करून आम्ही प्रत्यक्ष येऊन त्यांना रोज ह्या सूचना देतोय की त्यांनी मायनर आणि वेळेचं बंधन पाळायचं आहे म्हणून.
अ, अ, तुम्ही मला सांगा, तुमच्या माध्यमातून आता अ, ही घटना घडल्यानंतर काय अधिकची खबरदारी तुम्ही घेता?
अधिकची खबर आहे ते खबरदारी म्हणजे हीच आहे. अ, ह्याच्या आधी आम्ही I D वगैरे चेक करूनच लिकर वगैरे सर्व करत होतो. यानंतर स्ट्रिक्टली जर नसेलच तर आम्ही त्यांना कसं मायनर असेल त्यांना आतमध्ये एंट्रीच नाही देणार. फक्त liquor serve twenty five cross असेल एज तरच त्यांना आपण लिकर सर्व करतो. पण रूलच्या हिशोबाने तो सर्व कायद्याच्या हिशोबाने जे आहे त्या हिशोबानेच आम्ही करतो.
मात्र अ, कधीतरी अ, जे एकवीस वर्षावरील इतर जे गेस्ट येतात तुमच्याकडे, तरुण येतात, त्यांच्यासोबत काही आग्रह केला जातो की अठरा वर्ष एकोणीस वर्ष आम- यांना येऊ द्या म्हणून, तशा वेळी काय करता तुम्ही?
अ, असा आग्रह असा नाही, पण कधी जर फॅमिलीसोबत असं जर एटीन प्लस असा कोण असेल तर फॅमिली असतेच सोबत, त्यामुळे त्यांना आम्ही अलाव करतो. पण आमचं पूर्ण लक्ष असतं की त्यांनी कोणतंही त्यांनी आमचं अल्कोहोल कन्झ्युम करणार नाही, ही आमची खबरदारी असते. आम्ही जो माझा सर्व्हर जो तिथे सर्व्हिस करीत असतो त्याला स्ट्रिक्टली इन्फॉर्मेशन पहिलीच दिलेली आहे, पास केलेली असते की यांना कोणतेही लिकर पासआउट करायचं नाही म्हणून.
अर्थात आता सगळ्या मॅनेजर्सकडनं सांगितलं जात आहे. आपण जर कल्याणी नगरमध्ये देखील जाऊन विचारलं असतं तरी त्या बार आणि त्या पब ओनर आणि मॅनेजरकडनं हेच सांगितलं गेलं असतं. मात्र आता याचं इम्प्लिमेंटेशन कसं होतं हे बघणे महत्त्वाचं ठरणार आहे, कारण पोलिसांकडनं विशेष खबरदारी घेतली जाते आणि स्वतः पोलीस रात्री बारा वाजता देखील अशा पद्धतीच्या अशा पद्धतीने पबची तपासणी करण्यासाठी आणि सूचना देण्यासाठी या ठिकाणी दाखल झाले आहेत. आपण सध्या पुण्याच्या कल्याणी नगर परिसरामध्ये आहोत आणि हा कल्याणी नगर परिसर तोच परिसर आहे. याच परिसरात अल्पवयीन आरोपीने भरधाव वाहनाने दोन जणांचा चिरडून नाहक बळी घेतलेला आहे. या परिसरात देखील मोठ्या संख्येनं बार आणि पब्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत आणि या ठिकाणी एरवी जर आपण बघितलं तर मोठी गर्दी तरुणांची तरुणाईची आपल्याला बघायला मिळते. आता या परिसरात सध्याचे एक वाजून पंधरा मिनिट झालेले आहेत. एरवी या परिसरात यावेळी जर बघितलं तर तरुणांचे लोंढेच्या लोंढे पब आणि रेस्टॉरंटमधनं बाहेर पडत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. मात्र आज आपण हा परिसर बघितला तर अत्यंत निर्मनुष्य झालं असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. या ठिकाणी पोलिसांनी सक्त ताकीद दिली होती की वेळेतच आपले बार बार पब्स आणि रेस्टॉरंट बंद करावे. एरवी जर आपण बघितलं तर पहाटे पाच वाजेपर्यंत या ठिकाणचे बार आणि पब्स हे सुरू असायचे अशी माहिती आपल्याला मिळाली होती. त्यासाठीच आपण या भागात रियालिटी चेक करायला आलो. मात्र आता या ठिकाणी शुकशुकाट आपल्याला बघायला मिळते. मात्र सगळ्यात महत्त्वाचं हे बघणं असणार आहे की फक्त आणि फक्त पुण्यातील पोर्शे अपघात दुर्घटनेनंतरच ही शांतता या परिसरात यावेळी आहे की यानंतर काही दिवसांनी परिस्थिती जैसे थेच असणार. कोरेगाव पार्कच्या ज्या कोझी बारमध्ये अल्पवयीन आरोपीने मद्यप्राशन केले होते त्या परिसरात आपण आलो आहोत आणि आता रात्रीचे मध्यरात्रीचे दीड वाजलेले आहेत आणि हा परिसर आम्ही तुम्हाला दाखवतोय. याच ठिकाणी कोझी हा बार आणि पब होता. आपण बघतोय आता ज्या परिसरात हा कोझी बार आणि पब होता हा परिसर निर्मनुष्य करण्यात आलेला आहे, कारण पोलिसांकडनं मान pune महानगरपालिकेकडनं कोझी बार आणि पबवरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि हा पब बंद करण्यात आलेला आहे. मात्र एरवीचं जर चित्र कोरेगाव पार्क परिसरातलं बघितलं तर तरुणांचे या देखील देखील या ठिकाणी देखील तरुणांचे लोंढेच्या लोंढे रस्त्यावर आपल्याला बघायला मिळत असायचे. मात्र आता तरुणांनी देखील पोलिसांच्या कारवाईचा धसका घेतल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळते आणि अत्यंत निर्मनुष्य असा हा रस्ता दिसतोय. लांबच लांब हा रस्ता आहे. एकीकडे विमाननगर परिसरात जातो, दुसरीकडे कल्याणी नगर परिसरामध्ये हा रस्ता जातो आणि एकूण संपूर्ण या परिसराचं जर चित्र आपण बघितलं तर शुकशुकाट आणि शुकशुकाट या सगळ्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. मात्र पुण्यामध्ये हीच परिस्थिती कधीपर्यंत असणार हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. या ठिकाणी असणारे हे बार असतील, पब असतील, याबाबत पुणेकरांनी, त्यासोबतच वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी, काही संवेदनशील राजकीय पक्षांनी देखील वेळोवेळी आवाज उठवला. मात्र या ठिकाणच्या प्रशासकीय यंत्रणा असतील, पोलीस यंत्रणा असतील, यासोबतच काही राजकीय पक्ष यांनी या पब्स, या रेस्टॉरंट्सला पाठीशी घातलं. जी माहिती आपल्याला सातत्यानं मिळते की या ठिकाणचे पब, रेस्टॉरंट्स हे पहाटेपर्यंत सुरू असायचे, मात्र आता घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर रियालिटी चेक करण्याचा प्रयत्न एन डी टी व्हीच्या माध्यमातून करतोय आणि जे आढळून आलं हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पूर्ण रस्ता निर्मनुष्य आहे आणि आता हे चित्र पुणेकरांना अपेक्षित होतं की नियमानुसार दीड वाजेपर्यंत पुणे महानगरपालिका हद्दीतील जे हॉटेल, बार, पब्स आहेत यांना दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी आहे. मात्र दीड वाजल्यानंतरही हे पब सुरू असायचे. आता दीड वाजताच्या आतच या ठिकाणचा परिसर निर्मनुष्य झाला आहे आणि खरं सांस्कृतिक पुणे हे जर वाचवायचं असेल तर अशी परिस्थिती पुण्यामध्ये असणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन अरविंद वा अरविंदसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Pune.